बीड मस्साजोग घटनेमुळे अखिल भारतीय मराठा महासंघ आक्रमक. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची कठोर शिक्षा देऊन मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला न्याय द्यावा, विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई यांची मागणी. मस्साजोग बीड येथील मराठा समाजाचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून केल्याची घटना घडली आहे आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील अखिल भारतीय मराठा महासंघ आक्रमक झाला आहे. या असंतोषाचे रूपांतर जातीयवादामध्ये होऊन सामाजिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून या खुनामधील आणि या कटामधील सर्व आरोपींना अत्यंत कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे. आज या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना देऊन जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर या हत्येचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलासराव देसाई, अमरसिंह पाटील, पूजा जाधव, तानाजी भोसले, संतोष माने, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, मयूर दानेकर, किरण भुजुगडे, अक्षय मिसाळ, सचिन भोसले, सतीश नाईक, भालचंद्र जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जातीवादी प्रवृत्ती ज्यांना राजकीय मोठं पाठबळ आहे अशा समाजविघातक शक्तींनी मराठा समाजातील तरुणांचे खून करण्याचे सत्र चालू असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आजपर्यंत मराठा समाजाचे 8 ते 10 लोकांचे खून झालेले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणामध्ये रामशास्त्री प्रभुणे यांची भूमिका स्वीकारून संतोष देशमुख याच्या कुटुंबियांना पर्यायाने मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी विलास देसाई यांनी केली आहे.
कैलासवासी श्री संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे अपहरण करून. त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने शासन म्हणून पुढाकार घेऊन प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यामुळे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आम्ही एकत्र येऊन सर्वांना विनंती करत आहे, एकजुटीने कार्य करायचं आहे आणि श्री संतोष देशमुख यांना न्याय द्यायचा आहे. त्यामुळे श्री भवानी जय भवानी.
बीड जिल्ह्यामधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची काही समाजकंटकांनी क्रूरपणे अतिशय हाल हाल करून त्यांचा अतोनात छळ करून हत्या करण्यात आलेली आहे. हा प्रकार निव्वळ जातीवादातून झालेला असून त्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाला खतपाणी घालण्याचं काम कित्येक वर्षे चालू आहे, परंतु या गोष्टीकडे प्रशासन, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबद्दल आम्ही आज संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी कलेक्टर SANGLI यांच्यामार्फत माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना निवेदन दिलेले आहे. आणि आमची आता मागणी आहे की या जिल्ह्यामध्ये जे कोण समाज विभागात शक्ती आहेत, जे आता त्या ठिकाणी मराठा समाजातील 8-10 तरुणांचे खून झालेले आहेत, या समाजकंटकांना पाठीशी कोण घालतंय याचा शोध गृहमंत्र्यांनी घ्यावा. आणि devendrafadnavis यांच्याकडेच आता सध्या तरी ते मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री असे संपूर्णपणे त्यांच्याकडेच आहे चार्ज.
तर devendrafadnavis साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही गुन्हेगारांना शासन करणारे म्हणून, गुन्हेगारांच्यावर जरब वसवणारे म्हणून तुमची ख्याती आहे आणि मराठा समाजाला आपल्याकडून खूप अपेक्षा आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आता काही ठिकाणी असं झालेलं आहे की मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांच्यावर त्या बीडमधील जनतेनं संशयाची सुई वळवलेली आहे. या ठिकाणी आपण मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून आज तुम्हाला रामशास्त्री प्रभुणे यांच्या भूमिकेमध्ये जाऊन काम करावं लागणार आहे आणि ही भूमिका आपण पार पडून त्या संतोष देशमुखच्या खुन्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा देऊन त्यांच्या कुटुंबियाला न्याय द्याय, पर्यायाने मराठा समाजाला न्याय द्यावी अशी आम्ही विनंती अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आपणाला करत आहोत. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Beed.